अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचारी झाले खुश, DA मध्ये इतकी वाढ जाणून घ्या सर्व माहिती 5 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी खुशखबर दिली आहे. महागाई भत्ता DA 3% वाढ जाहीर करण्यात आली आहे, जी मार्च 2025पासून लागू होईल. यासोबत सरकारने संकेत दिले आहेत की 2025पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात 186%पर्यंत वाढ होऊ शकते. डिअरनेस अलाउन्स 2025 DA वाढीचे फायदे. आर्थिक सुरक्षा. ही वाढ कर्मचाऱ्यांना महागाईच्या प्रभावापासून संरक्षण करण्यास मदत करेल. राहणीमानात सुधारणा. अतिरिक्त उत्पन्न कर्मचाऱ्यांना त्यांचे जीवनमान सुधारण्यास सक्षम करेल. बचत आणि गुंतवणूक. वाढीव उत्पन्नाचा एक भाग भविष्यातील बचत किंवा गुंतवणुकीत टाकला जाऊ शकतो. अर्थव्यवस्थेला चालना. कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती वाढल्याने बाजारात मागणी वाढेल. नवीन दराचा परिणाम. जर एखाद्या कर्मचाऱ्याला मूळ पगार 20,000 असेल, वर्तमान DA 38% 7,600, नवीन DA 41% 8,200, मासिक फरक 600. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 50,000 असेल, वर्तमान DA 38% 19,000, नवीन DA 41% 20,500, मासिक फरक 1,500. 2025पर्यंत पगारात 186% वाढ. अहवाल काय सांगतात? येत्या काही वर्षात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होऊ शकते, असे संकेतही सरकारने दिले आहेत. 186%पर्यंत संभाव्य वाढीबाबत चर्चा होत आहे. पगारवाढीची मुख्य कारणे: नियमित DA पुनरावृत्ती, दर 6 महिन्याची महागाई भत्त्यात वाढ, आठव्या वेतन आयोग वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्याने वेतन रचनेत मोठा बदल होणार आहे. फिटमेंट फॅक्टरची पुनरावृत्ती. फिटमेंट फॅक्टर 2.57वरून 2.86पर्यंत वाढवला जाऊ शकतो. DA आणि पगारवाढीचा आर्थिक परिणाम. मुख्य प्रभाव: उपभोगात वाढ. कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाल्याने बाजारात मागणी वाढेल. आर्थिक घडामोडीमध्ये वाढ. विविध विविध उद्योगांना उच्च डिस्पोजेबल उत्पन्नाचा फायदा होईल. रोजगार निर्मिती. आर्थिक घडामोडी वाढल्याने रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील. कर महसुलात वाढ. अधिक पगारामुळे कर संकलनातही सरकारला फायदा होईल.